दिव्यांग बांधवांना दिव्यांग मंत्रालय माध्यमातून देण्यात येणाऱ्या कर्ज प्रकरणात जाचक अटी शर्थी रद्द करण्यात यावी ही प्रमुख मागणी घेऊन अभिनव नवयुवक संघटना अध्यक्ष प्रशांत_मेश्राम या तरुणाने उपोषण आंदोलनाला सुरुवात केली आहे. पंचवीस सप्टेंबरला प्रशांत_मेश्राम यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस असून अद्यापही त्याच्या मागणीला विभागाने दाद दिली नसल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले.
दिव्यांग बांधवांकरिता राज्य सरकारने दिव्यांग लोकांचे पुनर्जीवन स्वावलंबन होऊन त्याकरिता स्वतःचा व्यवसाय उभा करण्यात यावा म्हणून दिव्यांग मंत्रालयाची स्थापना करण्यात आली आहे. त्या मंत्रालयाच्या माध्यमातून दिव्यांग लोकांना कर्ज पुरवठा करण्यात येते. मात्र हेच कर्ज प्राप्त करण्यासाठी सरकारने अनेक अटी शर्ती समोर ठेवल्याने त्यांची पूर्तता दिव्यांग बांधव करू शकत नाही. यासोबतच त्या ठिकाणी कोणताही दिव्यांग बांधव स्वतः जाऊन त्या अटी शर्ती पूर्ण करू शकत नाही. याकरिता दिव्यांग मंत्रालयातर्फे दिव्यांग व्यक्तीला व्यवसायाकरिता देण्यात येणाऱ्या कर्जाच्या जाचक अटी व शर्तीसह रद्द करण्यात यावा. याकरिता अभिनव नवयुवक विद्यार्थी संघटनाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत_मेश्राम हे गेल्या तीन दिवसांपासून समाज कल्याण कार्यालयाबाहेर उपोषणाला बसले आहेत. लवकरात लवकर मागण्या पूर्ण करण्याची मागणी प्रशांत_मेश्राम यांनी केली आहे.
सप्रेम जय भीम. मी प्रशांत अर्जुनराव मेश्राम, संस्थापक अध्यक्ष, अभिनव नवयुवक विद्यार्थी संघटना. मी गेल्या दीड वर्षापूर्वी माझ्या मागण्याचा जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे मी तक्रारीची चौकशी केली होती. यांच्याकडे मी निवेदन दिलं होतं की बाबा दिव्यांग मंत्रालयातर्फे जे काही लोन देण्यात येते त्याच्या खूप काही जटिल अटी शर्ती आहे, त्या रद्द करायच्या. पण आज त्या गोष्टीला दीड वर्ष झाला तरी पण आतापर्यंत माझ्या कोणत्याच अटी शर्ती पूर्ण करण्यात आल्या नाही. शिवाय माझ्या मागणी दखल घे घेतली गेली नाही. म्हणून मी ह्या तेवीस तारखेपासून मी उपोषणाला बसलो आहो, अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहो. तरी देखील माझी प्रकृती ढासळलेली आहे. मला सर्व त्रास जाणवत आहे, तरी देखील कोणत्याच लोकप्रतिनिधींनी माझ्या कामाची दखल घेतलेली नाही आहे. याचे कारण मुख्य असे की या दिव्यांगाच्या समस्येच्याकडे लक्ष दोन कोणतं राहिलं. हे दिव्यांग मंत्रालय स्थापन कशासाठी केलं आहे? ज्या अर्थी एक दिव्यांग व्यक्ती गेल्या तीन दिवसापासून उपाशी तापाशी इथे बसून आहे, पण याच्याकडे कोणीच लक्ष देऊन नाही राहिलं आहे. समजा मला काही कमी जास्त झालं, याला जबाबदार कोण राहणार? सरकार, राज्य सरकार, दिव्यांग मंत्रालय, समाज कल्याण, पोलीस प्रशासन, कोण जबाबदार राहिला? माझी जबाबदारी कोण घेणार? हा प्रश्न माझ्या एकट्याचा नसून हा सर्व प्रश्न maharashtra शासनाचा आहे. हे काम मी माझ्या एकट्यासाठी करत नसून हे सर्व maharashtra जनतेसाठी करत आहे. तरी देखील माझ्या याची कोणती दखल घेत नाही. सदर या दरम्यान मला काही कमी जास्त दुखापत, जीवितहानी, प्राणहानी झाली, याला सर्वस्वी जबाबदार maharashtra सरकार मंत्रालय राहील अशी मी त्यांना आवर्जून सांगत आहे. धन्यवाद.